जय भीम, नमो बुद्धाय. आपल्या भारतामध्ये अनेक मंदिरं आहेत. त्या प्रत्येक मंदिरामध्ये त्या त्या धर्माचे पुजारी असतात. पण बोधगया येथे जे बौद्ध विहार आहे त्या बौद्ध विहाराचं जे ट्रस्ट आहे त्यावर ब्राह्मणांचं वर्चस्व आहे आणि ते वर्चस्व बौद्ध लोकांना आता मान्य नाही. त्यासाठी अनेक बौद्ध भिक्खूंनी महाबोधी टेम्पलच्या समोर अमरण उपोषणाचं आंदोलन सुरू केलं आहे. या आंदोलनामध्ये अनेक बौद्ध भिक्खूंची प्रकृती खालावत चाललेली आहे. जवळपास 15 दिवस होत आले हे उपोषण चालू आहे. सरकारचं त्याच्याकडं अजिबात लक्ष नाही, कदाचित त्यांना ते द्यायचंच नाही. तेव्हा माझी आपल्या बौद्ध बांधवांना इतकीच विनंती आहे की सोशल मीडियावर व्हॉट्सअपद्वारे, इंस्टाग्राम, फेसबुक याच्यावर जे काही लोक त्या संदर्भात न्यूज देत आहेत किंवा रील्स टाकतायत, शॉर्टमध्ये व्हिडिओ बनवून टाकतायत, त्याचा प्रसार तुम्ही तुमच्या मित्रांमध्ये, मैत्रिणींमध्ये, ग्रुपमध्ये करा, जेणेकरून ही बातमी सर्वत्र पोहोचली पाहिजे. कारण आजकालच्या गोदी मीडियाला महाबोधी टेम्पलमध्ये जे काही चालू आहे त्याच्यावर म्हणजे काही भाष्यच करायचं नाही. कदाचित त्यांनाही ते वर्चस्व मान्य आहे. आज जवळपास 15 दिवस झाले हे उपोषण चालू आहे, पण कोणताही गोदी मीडिया ही न्यूज कव्हर करत नाही. माझी तुम्हा सगळ्यांना हीच विनंती आहे की तुम्ही तुमच्या जे काही सोशल मीडियाचे अकाउंट आहेत, व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम याच्यावर ज्या काही या संदर्भातल्या जी लोकं रील्स किंवा न्यूज टाकत आहेत त्या तुम्ही एकमेकांमध्ये शेअर करा, जेणेकरून ही बातमी भारतभर पसरेल. कारण जे हिंदू धर्माच्या वर्चस्वाखाली असलेले आजकालचे जे प्रसारमाध्यमं आहेत, जे न्यूज चॅनल आहेत, त्यांना ही बातमी कव्हर करायची नाही. कदाचित त्यांना हे मान्य आहे की एक बौद्ध मंदिर जे ब्राह्मणांच्या वर्चस्वाखाली असलं पाहिजे, म्हणजे प्रत्येक ठिकाणी हे ब्राह्मणांचं वर्चस्व असलं पाहिजे. खरं बघायला गेलं तर जर का विहार बौद्धांचा आहे तर वर्चस्व इथं ते करतायत म्हणून वर्चस्व आहे. देखभाल ही करण्याची जबाबदारी ही बौद्धांचीच आहे. आणि मी जे ब्राह्मण लोकांना सपोर्ट करतील किंवा त्यांचंच वर्चस्व मान्य करतील त्यांना मला हे सांगायचं आहे की आमचे बौद्ध बांधव महाबोधी टेम्पलची देखभाल करण्यासाठी समर्थ आहेत. तेव्हा तुम्ही त्या महाबोधी टेम्पलची काळजी सोडा आणि ट्रस्टीमधून जे काही ब्राह्मण आहेत ते त्या ट्रस्टीमधून चालते व्हा. कारण हे उपोषण किंवा हे आंदोलन आता कुणीही माघार घेणार नाही. काहीही झालं तर आम्हाला यामध्ये आता निर्णय हवा आहे.
काहीही झालं तरी जे काही ट्रस्टीमध्ये ब्राह्मण आहेत त्यांना काढल्याशिवाय हे महाआंदोलन थांबणार नाही. तर माझी सगळ्या बौद्ध बांधवांना आणि भगिनींना विनंती आहे की हे जे काही अशा या बातमीच्या संदर्भातले जे काही रील आहेत ते आपण एकमेकांना शेअर करायचे, जेणेकरून यूट्यूब, फेसबुक, व्हॉट्सअपवर ह्या गोष्टी प्रसारित झाल्या पाहिजेत, जास्त लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. म्हणजे ह्या संदर्भातल्या बातम्या व्हायरल करण्याचं काम हे सुद्धा बौद्ध बांधवाचंच आहे. आणि आपल्यासाठी झगडणारे ते जे बौद्ध भिक्खू आहेत त्यांची प्रकृती आता खालावत चाललेली आहे. हे आंदोलन जवळपास 15 दिवस चालू आहे आणि आपलं त्यामध्ये सहकार्य हे असलं पाहिजे की त्यांनी जो आवाज उठवला आहे तो आवाज आपल्या देशातल्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवायचा असेल तर आपण आपल्या या सोशल मीडियावरच्या अकाउंट्सचा उपयोग करायचा आहे. इतर वेळी तर तुम्ही अनेक विनोद, किस्से एकमेकांना शेअर करताय की नाही, मग ही तर आपल्या अस्मितेची बाब आहे. महाबोधीटेंपल जिथं तथागत गौतम बुद्धांना ज्ञान प्राप्त झालं त्या ठिकाणी उभारलं गेलेलं हे टेम्पल आहे. अतिशय सुंदर अशी बुद्धमूर्ती आहे आणि देशातून परदेशातून इथं पर्यटक फक्त आणि फक्त महाबोधीटेंपल पाहण्यासाठी बिहारमध्ये येतात. यातून बऱ्याच प्रमाणात आर्थिक फायदा ह्या ट्रस्टला होत असेल आणि तो फायदा हा त्यांचा मूळ मुद्दा आहे. त्यामुळं या ब्राह्मणांचं या महाबोधी टेम्पलवरती वर्चस्व आहे आणि ते वर्चस्व आपल्याला झुगारून टाकायचं आहे. त्यासाठी आपण सर्वांनी एकत्र व्हायचं आहे आणि ज्यांना कुणाला जमेल त्यांनी महाबोधी टेम्पलला जाऊन यावेळेस भेट द्यायची आहे. आपणच आपल्याला सहकार्य केलं पाहिजे. आपल्या बाबतीतल्या ज्या काही बातम्या आहेत त्या आपणच एकमेकांमध्ये पोहोचवल्या पाहिजेत, जेणेकरून यूट्यूबसारख्या चॅनलला या गोष्टी रँक करायला भाग आपण पाडलं पाहिजे. आणि म्हणून माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की या आंदोलनाला तुम्ही ज्या पद्धतीनं मदत करू शकाल त्या पद्धतीनं मदत करा. तुम्हाला या न्यूज शेअर करायच्या आहेत, आर्थिकदृष्ट्या कुणाला मदत करता आली तर ती करा आणि कुणाला तिथं जाऊन प्रत्यक्षात जे आंदोलन चालू आहे त्यामध्ये सहभाग घेता आला तर जरूर घ्या. आपल्याच बांधवांसाठी आपणच झगडायचं आहे. जय भीम, नमो बुद्धाय.